नमस्कार मंडळी, आपण जगतो एका अशा समाजात जिथे लोक हसतात तुमच्या स्वप्नांवर आणि शोधत बसतात तुमच्या चुका. म्हणून आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सात अशा गोष्टी ज्या आयुष्यात कधीच कोणालाही सांगू नयेत आणि त्या गुपित ठेवल्याने काय साधतं हे आज आपण समजून घ्या फक्त एके ऑल कंटेंटवर. नंबर एक, घरातील वाद मतभेद लोकांपासून लपवा. घरात काही कलह मतभेद असतील तर ते घरापुरतेच ठेवा. लोकांना काही सांगितलं की ते त्याचं मसाला बनवतात. सत्य चप्पल घालून बाहेर पडण्याआधी खोटं गावभर फिरून येतं. तेव्हा शांत राहणं म्हणजेच शहाणपण. नंबर दोन, तुमचा पगार किंवा उत्पन्न कोणालाही सांगू नका. तुम्ही किती कमवता हे सांगितलं ना की लोक तुमच्या अडचणीतही हिशोब ठेवतात. अरे तू तर चाळीस हजार कमवतोस ना, तुझ्याकडे पैसे नसतात. पैसे सांगितल्यावर लोक मदत नाही करत, तर ते आजूबाजूला कुजबुजायला सुरुवात करतात. नंबर तीन, तुमचं स्वतःचं गुपित इतरांपासून लपवा. स्वतःची गुपित तुम्हीच जपली नाहीत तर दुसऱ्यांकडून काय अपेक्षा ठेवणार? गुपित सांगताना थोडं हलकं वाटतं, पण एकदा समोरच्याला कळलं की ते तुमचं कमजोर बिंदू बनतं आणि पुढे तुमच्यात विरोधात वापरलं जातं. नंबर चार, भविष्यातील योजना कोणाला सांगू नका. तुमचं पुढचं प्लॅनिंग काय आहे, तुम्हाला काय शिकायचं आहे, काय व्यवसाय करायचा आहे, घर बांधायचं आहे, हे कधी काही सांगू नका. कारण आपला समाज असा आहे की ते तुमचं यश पाहण्याआधीच तुमचा पाय ओढायला सुरुवात करतात. सगळ्यांची मानसिकता एकच नसते. कोणाकोणाला वाटतं की हा वर जाऊच नये, माझ्याच लेवलवर राहावा असे. नंबर पाच, तुमचं मोठं ध्येय लोकांसमोर बोलू नका. पहिली गोष्ट तर लोक हसतात, त्यामुळे आपणच डिप्रेस होतो. दुसरी गोष्ट म्हणजे ते सतत आपल्याला तू हे का करू शकत नाही, ते का शक्य नाही असं सतत सांगत राहतात. तिसरी गोष्ट अशी की समजा ते ध्येय मिळवताना तुम्ही हरला किंवा एखाद्या संकटात सापडला की असे रिकामे बसलेलेच असतात जे म्हणतात आम्ही तर पहिलेच सांगितले होते. नंबर सहा, भूतकाळ कधीही कोणालाही सांगू नका. भूतकाळ सांगितला की लोक त्यावरूनच तुम्हाला मोजतात. कोण हा? अरे हा तर दहावीत नापास झाला होता. असा विचार करताना तुम्ही पुढे किती कष्ट केले हे त्यांना दिसत नाही. ते फक्त तुमच्या चुकांवर लक्ष ठेवतात.
नंबर सात, तुमचं नातं, प्रेमसंबंध, मैत्री, घरातील जिव्हाळा गुपित ठेवा. तुमचं नातं कितीही सुंदर आहे हे लोकांना सांगितलं की लोक ते तोडायला सुरुवात करतात. नजर लागते, मत्सर तयार होतो आणि नात्यांमध्ये फूट टाकायला लोक उत्सुक असतात. म्हणूनच जे मनात आहे ते मनातच ठेवा. गुपित ठेवणं म्हणजे लपवणं नाही, तर ते तुमच्या स्वप्नाचं, मेहनतीचं आणि नात्यांचं सावलीसारखं राखण आहे. शांतपणे काम करा, यश मिळवा, मग जग आपोआप तुमच्या यशाबद्दल बोलेल. तर मित्रांनी मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.